नमस्कार, माझं नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे तांदूळ कुकरमध्ये शिजवून मस्त असे खिचिया पापड ची रेसिपी बघणार आहोत. याला तांदळाचे पापडसुद्धा म्हणतात आणि हे पापड तीन ते चार पट फुलतात. तर चला मग रेसिपी चला स्टार्ट करूया. तर अशा पद्धतीने मी एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे आणि एक वाटीमध्येच हे खूप सारे पापड होतात. तर मी जिरा कासल असं तांदूळ आमच्याकडे भेटतं ते घेतलेलं आहे. याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला या तांदळाला आणि स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे तांदूळ रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता तांदूळ छान भिजलेले आहेत. आता इकडे कुकर ठेवायचा आहे आणि या कुकरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपण एक वाटी तांदूळ घेतलेलं होतं ना, तर त्यासाठी आपल्याला पाच पट पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पाच वाट्या मी यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, त्याचबरोबर जिरे घालायचे आहेत. जर तुम्हाला चिली फ्लेक्स घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. अशा पद्धतीने एक चमचा पापड खार घातलेला आहे आणि हे सर्व मिक्स करायचं आहे आणि जे आपण तांदूळ भिजत घातलेले होते ते यामध्ये टाकायचं आहे आणि चमच्याने मिक्स करून या कुकरला झाकण लावून आपण हे पापड करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी एक शिट्टी घेतलेली आहे. आता आपल्याला ता पापड करायचं म्हटलं की शिजवत बसावं लागतं, तर हे कमी वेळेत पापड बनतात आणि याला घोटत बसायची गरज नाही, काही नाही. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एक स्मॅशर घेतलेला आहे मी. त्या स्मॅशरच्या साहाय्याने मी हे छान असं स्मॅश करून घेत आहे. तर हे छान स्मॅश झालेलं आहे. जर तुम्हाला पातळ वगैरे वाटत असेल तर तुम्ही थोडंसं शिजवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे छान मी स्मॅश करून घेतलेलं आहे. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता याच्या आपण मस्त असे पापड करून घेणार आहोत. तर आपण ला न लाटण्याचा वापर न करता हे पापड बनवणार आहोत. तर अशा पद्धतीचे स्क्वेअर पद्धतीचा एक पॉलिथिन घेतलेला आहे, एक डब्याचं झाकण घेतलेलं आहे, म्हणजे आपण आज न लाटता हे पापड करणार आहोत. तर हे बघा, मी अशा पद्धतीने हा एक चमचाभर बॅटर टाकायचा आहे आणि जो आपण स्क्वेअर शेपचा पॉलिथिन घेतलेला आहे तर तो त्याच्यावर ठेवायचा आहे आणि डब्याचं टोपण्याच्या सहाय्याने प्रेस करायचा आहे. तर बघा किती फास्ट हे पापड होतात, पटपट पटपट होतात आणि याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. मिनिमम या पापड करण्यासाठी मला मिनिमम पंधरा मिनटं लागले असतील, कारण शिजवायला पाच मिनटं, थंड करायला आणि त्याच्यानंतर मी हे लगेच पापड घातलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता एक वाटीत हे खूप सारे पापड, म्हणजे मला वाटते पन्नास ते साठ पापड यामध्ये, ह्याच्यापेक्षाही जास्त पापड एक ता एक वाटी तांदळामध्ये झालेले आहेत. तर हे संध्याकाळपर्यंत असे झालेले आहेत. तर दोन दिवस याला आपण उन्हात वाळवून घेणार आहोत. दोन दिवसानंतर तुम्ही बघू शकता किती पातळ असे छान असे आपले हे तांदळाचे पापड तयार झालेले आहेत आणि मस्त खूप सारे तयार झालेले आहेत. आणि वर्षभर हे आपण टिकवून ठेवू शकतो. तर बघा, हे मी तेलात टाकल्या टाकल्या किती छान मस्त तीन पट हे पापड फुलत आहेत. एवढे छान हे पापड होतात आणि चवीला तर हे अप्रतिम लागतात. माझ्या मुलांना तर मी हे करून दिले तर ते मला आता सारखंच म्हणतात की हेच पापड तळ. तर हे टेस्टला तर एवढे छान लागतात. तर तुम्ही बघू शकता हे पापड एवढे मस्त असे तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता हा पापड एवढा असा दिसत आहे, पण आपण न तळलेला पापड बघा किती छोटा आहे आणि हा तीन पट पापड आपला फुललेला आहे. तर अशा छान छान रेसिपी जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता हा पापड असा झालेला आहे. मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते किती कुरकुरीत झाला आहे बघा, किती मस्त हा झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता.